साईबाबांवर देश विदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा असल्याने भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. इंदोर येथील जुगल जयस्वाल या साई भक्ताने साईचरणी देणगी स्वरूपात 200 ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुकुट साईंच्या चरणी अर्पण केला. या सोनेरी मुकुटाची किंमत 14 लाख रुपये असल्याची माहिती साईबाबा संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिली आहे. साईबाबांच्या दुपारच्या माध्यान्ह आरतीला हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्णजडित मुकुट साईबाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आलाय. साईबाबांवर देश विदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा आहे. भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. 27 डिसेंबर 2024 रोजी इंदोर, मध्य प्रदेश येथील साईभक्त जुगल किशोर जयस्वाल व सौ पूजा जुगल जयस्वाल यांनी साईचरणी 200 ग्रॅम सोने व 47 ग्रॅम चांदी इतक्या वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केलाय. सोन्याच्या आजच्या दरानुसार मुकुटाची किंमत 14,20,800 रुपये असून हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्ण मुकुट साईबाबांच्या चरणी अर्पण करून साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्याकडे सुपूर्त करण्यात आलाय. त्यानंतर साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी देणगीदार साई भक्तांचा शाल व साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते.
मेरा नाम जुगल जायसवाल है, इंदौर का रहने वाला हूँ। रोड प्रोडक्ट बनाने का काम है मेरा और साईं बाबा के यहाँ पे पिछले 10 वर्षों से मैं आ रहा हूँ। मुझे एक मेरा मित्र लेके आया था और उस समय मेरा कारोबार बहुत ही निम्न स्तर का था। यहाँ आने के बाद इतनी उन्नति हुई कि कारोबार 100 गुना बढ़ा और मन को शांति मिली, जो कमियाँ थी सभी पूर्ण हुई। इसलिए साईं बाबा के हम बहुत पुराने भक्त हैं और साईं बाबा के कृपा से उनका दिया हुआ जो हम उनको ही अर्पण ये मुकुट कर रहे हैं।
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.